जे निशाण खोवलं जातं त्या निशाणावर वीणा, म्हणजे वीणा माहिती आहे तुला?
विना ती गळ्यात अडकत येते.
शाबास. त्या विण्याचं चित्र कोणाच्या ध्वजावर होतं हे तुला माहित आहे?
हा, विनाचं चित्र कोणाच्या ध्वजावर होत?
हा हा.
हा,
मोर पिसाचं चित्र कुणाच्या ध्वजावर होतं? मोर पिसाचं चित्र कुणाच्या ध्वजावर होतं? आणि गळ्यात वीणा वापरत्यात त्याचं चित्र कुणाच्या ध्वजावर होतं?
मोर पिसाचं चित्र जालिंदर राजाच्या ध्वजावर होत आणि इना ही तिची बायको वृंदा.
हा. अगा गा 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 गा. काय काय सांगू नको, तसलं काय सांगू नकोस, काहीतरी खोटं बोलू नकोस.
मला
ह्याच्यातला एखादा खाऊन येईल आणि म्हणतो खोटं खोटं काल सांगतोस तू.
मग मी तुला आडवं सांगते, मला तर काय माहित आहे?
अगं काय आडवं सांगतेस तू म्हातारे?
हा,
परत मला तू 8 दिवसानं 15 दिवसानं विचार करून सांग, मोर पिसाचं चित्र कुणाच्या ध्वजावर होतं आणि विण्याचं चित्र कोणाच्या ध्वजावर होतं? या दोन प्रश्नाचे उत्तर मला तू 8 दिवसात सांग.
महिना झाला प्रसंगच आहे की सांग की तू लोकांनी कळू की बरं राहू दे, पटले.
नाही सांगणार मी, आज मुद्दाम सांगणार नाही मी तुला. माझी ओळख तुम्हाला पटली, मग माझी ओळख पटली असेल तर ज्याप्रमाणे मी तुम्हाला प्रश्न विचारतो त्या प्रश्नाचं उत्तर मला तुमच्या भक्तीतून ऐकायचं आहे. मला ती भक्ती करा आणि आपला मार्ग मोकळा करून घ्या.
बर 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 चल ठीक आहे. काय काय
चला करा सुरुवात. बोल.
देवा, मी तुमची भक्ती करते.
हा, शाबास. लीनता पाहिजे.
अरे माझी मुलगी आहे.
अंतःकरणापासून देवा मी तुमची भक्ती करते.
पाहिलंच मावशी, जेत जेत संपत्ती आणि दया, जेत जेत संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती आली असती ठाया, तेत तेत जाण धनंजय विभूती माझी.
अरे कशा मुली आहेत माझ्या?
ज्या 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 वेळेस अर्जुनाला मला प्रश्न केला कुरुक्षेत्रावरती, तुम्ही विराट रूप दाखवलं, विराट रूप दाखवलं खरं, पण आम्हा दोघांनाच बघायला मिळालं.
हा,
विराट रूप पुन्हा कोणाला पाहायला मिळालं?
विराट रूप कोणाला बघायला मिळालं?
एक कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला, आणि जिथं धृतराष्ट्र बसला होता, धृतराष्ट्र आंधळा राजा,
धोतर असत. मी म्हटलं धोतर विकत बसला होता का
धोतर डोसक्यावर घेऊ नकोस.
नाही म्हणतो.
मग धृतराष्ट्राला ते विराट रूप दाखवण्याचं वर्णनातून दृष्टीने नाही, ते संजयनं त्याला सांगितलं.
हा काय?
एक संजय धृतराष्ट्राच्या महालात बसून ते विराट रूप पाहत होता आणि धृतराष्ट्राला सांगत होता, आणि साक्षात माझ्या प्रिय मित्र असणारा मेहुणा अर्जुन याला म्हणजे विराट रूप पाहायला मिळालं.
हा,
म्हातारे, तसंच ही भक्ती इतकी सोपी नाही, इतकी भक्ती सोपी नाही आणि इतकी अवघड नाही. विचार करून सांग.
अरे विचार करून काय सांगाय?
आणि तीच भक्ती, ती लीनता. मी तुला काय सांगितलं? अर्जुनाने प्रश्न केला, म्हणजे भगवंता तुम्ही नेमका आहात तरी कुठं?
हा
तर त्यावेळेला मी सांगितलं कुरुक्षेत्रावरती, अर्जुना मी नेमका कुठं असतो, तीच ओवी ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरीत अगदी स्पष्ट लिहिली आहे.
हा,
कोणती?
पण
जेत जेत संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती आली असती अठाया, तेत तेत जाण धनंजय होती माझी.
बरोबर आहे.
ज्या ठिकाणी पैसा आहे त्या ठिकाणी मी नाही.
हा
ज्या ठिकाणी नुसती दयान माया त्याही ठिकाणी नाही.
मग कशाला
असा पृथ्वी तलावरती असा पुण्यवंत असेल त्याच्याजवळ दयाही आहे
आणि पैसा दे
आणि पैसाही आहे. अशी व्यक्ती होऊन गेली अंजनी गावात.
हा
आणि ती व्यक्ती म्हणजेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री, दोन्ही पदं त्यांच्याकडे होती, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री.
या म्हणते. होय हा
त्यांचा सगळा बायोडेटा माहीत आहे, कारण ते कलाकारांचे जाणीव होते.
होय होय होय.
कलाकारासाठी दोन माणसं होऊन गेली, एक विलासराव देशमुख आणि आमचे आर आर आबा.
मायेनं हात फिरवतो. हा होय होय होय
त्यांनी मला स्वतः सांगितलं होतं 2006 साली, मला 2006 साली ना रवींद्रनाट्य मंदिर इथं मला त्यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला. आणि त्यांनी सांगितलं एवढी निवडणूक होऊ दे, मी तुझं सोनं करणार आहे.
होय होय.
पण माझं सोनं नाही झाले. त्यांचा मृत्यू ऐकला आणि माझ्या सोन्याची माती झाली.
लय योगाच्या गोष्टी असतात.
जाऊ दे, तर ते ज्या ठिकाणी याची भावना असेल त्या ठिकाणी मी आहे. मग ज्या ठिकाणी भक्ती असेल त्या ठिकाणी मी आहे.
आणि मग आमच्यात तुझी भावना नाही काय?
आहे.
मग
भक्ती केल्यानंतर माझी भावना तुझ्यावर बसेल.
अरे लाडानं पोरगी वाढवल्या म्या.
हा लाडान
हा आणि तुझी भक्ती कमी नाही.
वा, खरं आहे ते.
लाडानं म्हणजे कशी नवरा मेल्यावर झालेली आहे. तुला काय वाटतं?
आहे का?
काय बोलतीस?
नवरा मेल्यावर पोरं झाल्यावर पतिव्रता होय ते.
काय येडा माणूस आहे.
आता मला याला म्हणतीस का?
आणि नवरा मेल्यावर झाली म्हणजे कशी झाली?
कशी?
मग ही माझ्या पोटात होते आणि माझा नवरा इथं वळणाला नांदणीत डंपर खाली घालून मी आला.
बर. हा, अगं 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 वाईट झालं ते.
आणि मी लागली धाडा धाडा रडायला.
बर
आणि डोकं फोडून घ्यायला लागले.
बर.
रडता रडता मी तिथंच बाळातली झाली नाही जन्मलं रे.
अगं मग सांगायचं नवरा जिवंत असताना ही माझ्या पोटात राहिली होती म्हणून.
आज सगळी अजणी जमली, बरीच लोक जमली.
बर.
कोण बाहेर रडायला आल्या, काय झालंय, कोणा नवरा मेलाय, तर मी रडत बसली.
हा. बर.
बऱ्याच लोकांनी सांगितलं मूल मांडून घेतलेले बारक ही रडतंय, ह्याच्या संग मी बी रडतीया.
हा. बर बर.
हा हा आता काय करायचं? बऱ्याच लोकांनी सांगितलं बाय आता जर रडून त्याचा काय उपयोग आहे, हे एकदा मेलं म्हणजे गेलं आणि ते कायमच गेलं.
हा. बर. खरं आहे ते.
डोसक्यावर फोडून जर घेतलं तर तुझा नवरा तुला परत येणार नाही.
म्हणजे गावातल्या माणसाने तुझी समजूत काढली.
देवाने लेकरू दिले ह्याच्या तोंडाकडून गप बस.
बर.
2-3 वर्ष बाबा या लेकराचा सांभाळ केला, एवढ्याच एवढं केलं.
हा हा.
2-3 वर्ष गप बसल्या लेकराकडे बघून.
बर, चांगलं केलंस, चांगलं केलंस.
हा 3 वर्षानं परत एक 4 मुली झाल्या.
3 वर्षानं काय झालं? सगळ्या अंगाला खाज सुटली का?
अरे बाया माणसाला दिवस कसा जातो, पण रात वैऱ्याची असते.
हा, खरं आहे ते.
हा रातभर मला झोप नसती, या अंगावर त्या अंगावर त्या अंगावर अंगावर
रात्र अतिशय वाईट असते. कवचकुली घेऊन झोपायचं म्हणजे झोप लागते.
कवचपुरी म्हणजे खास काय.
हा, माझी भक्ती करा आणि मार्ग मोकळा करून घ्या. करा सुरुवात.
सजना
क्या बात है.
बारीक बारीक झालं पाहिजे.
शरण मी आले तुला मुकुंदा, शरण मी आले तुला मुकुंदा, दास तुझा लागला.